सो जसं आता आपण पुढे जातोय ना, तर आपल्याला एवढी भरमसाठ व्हरायटी बघायला मिळते. खूप सुंदर व्हरायटी आहे, खूप सुंदर कलर्स आहेत, वेगवेगळे पॅटर्न्स आहेत, पण हे सगळे ड्यूप्स आहेत, First Copies आहेत. त्याबरोबरच ना ह्यांच्याकडे खूप युनिक कलेक्शन आहे. हे बघ, सो तुम्हाला ही स्लिंग बॅग म्हणून वापरायची आहे तर तुम्ही ही स्लिंग बॅग म्हणून वापरू शकता, किंवा जर तुम्हाला ही हँडबॅग म्हणून वापरायची आहे तर तुम्ही ही हँडबॅग म्हणून सुद्धा वापरू शकता. ही सुद्धा बॅग खूप छान आहे. ती घातल्यावर किती स्टायलिश वाटते ते तुम्ही बघू शकता. पण आता जे आपण बॅग्स बघणार आहोत ते खूप फंकी आहेत, पार्टी वेअरसाठी आहेत आणि अगदी सेलिब्रिटीजचे फेवरेट्स आहेत. Hi guys, welcome back to Lokmat Sakhi. आणि आज आपण आलो आहे Firoz Bags या दुकानात. आणि या दुकानात ना अगदी अं, खूप ट्रेंडी व्हायरल केलेले बॅग्स यांच्याकडे आहेत. अगदी सेलिब्रिटीज जे बॅग्स यूज करतात त्यांचे ड्यूप्स सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत. बरं, हे दुकान आहे तरी कुठे? हे दुकान आहे इर्ला मार्केटमध्ये विले पार्लेला. स्टेशन पासून अगदी पंधरा मिनिटं वॉकिंग डिस्टन्सवर हे दुकान आहे. आणि जर तुम्हाला रिक्षाने यायचं असेल तर रिक्षाने हार्डली पाच दहा मिनिटं लागतील. सो आपण आज हे दुकान एक्सप्लोअर करणार आहोत. खूप सुंदर कलेक्शन आहे आणि तुम्हाला सुद्धा हे कलेक्शन खूप आवडणार आहे. सो ही जी पहिलीच बॅग आपण बघतोय ना, ही लुई विटॉनची ड्यूप आहे. ओके, आणि सगळेच बॅग्स जे यांच्याकडे आहेत ते सगळेच फर्स्ट कॉपी आहेत. सो तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आहे. त्याबरोबरच ना इथे छान वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये सुद्धा बॅग्स अवेलेबल आहेत. खूप ट्रेंडी पॅटर्न आहेत, खूप क्लासी दिसतात हे बॅग्स. ओके, आणि हे सगळेच ना स्लिंग बॅगच्या कॅटेगरीमध्ये येतात. तुम्हाला जर थोडे मोठे बॅग्स हवे असतील तर मोठे बॅग सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत. ह्यांची स्टार्टिंग रेंज जी आहे ती हजार रुपये आहे. ओके, मी परत एकदा सांगते, या सगळ्याच बॅग्सची जी स्टार्टिंग रेंज आहे ती हजार रुपयांपासून आहे. अगदी युनिक बॅग्स आज आपल्याला बघायला मिळणार आहेत. ओके, सो ही जी बॅग आहे ना ती मी ब्रँडचं नाव नाही घेणार कारण का हे सगळे ड्यूप्सच आहेत, पण अं, खूप सुंदर बॅग्स आहेत, स्लिंग बॅग्स आहेत या, या सगळ्याच. तुम्हाला स्लिंग बॅग्स मध्ये थोडी मोठी व्हरायटी हवी असेल तर ती सुद्धा ह्यांच्याकडे अवेलेबल आहे. खूप वेगवेगळे पॅटर्न्स आहेत. आता मगाशी आपण जो एक रस्टी पॅटर्न बघितला, सो आपण मगाशी हा पॅटर्न बघितला, त्याच पॅटर्न मध्ये ना बघा हे एक अजून अ, वेगळी क्वालिटी आणि व्हरायटी आहे. ओ, टोट बॅग्स मध्ये सुद्धा यांच्याकडे स- छोटू बॅग्स अवेलेबल आहेत. ही जी बॅग आहे या बॅगची किंमत आहे वन थाउजंड आणि ही जी बॅग आहे या बॅगची किंमत आहे एट हंड्रेड रुपीज. क्वालिटी खूप उत्तम आहे. जेव्हा आपण ही बॅग उघडतो ना तर आपण बघू शकतो की किती क्वालिटी आहे ते आणि काय सुंदर क्वालिटी आहे. त्याबरोबरच ना स्पेस खूप आहे जास्त आतमध्ये. मुलींना युजली स्पेस खूप लागतो मेकअप ठेवायला, पैसे ठेवायला, कार्ड्स ठेवायला. तुम्हाला थोडे मिनिमलिस्टिक बॅग्स हवे असतील ना तर मिनिमलिस्टिक बॅग्स सुद्धा आहेत. बघ.
सो तुम्हाला ही स्लिंग बॅग म्हणून वापरायची आहे तर तुम्ही ही स्लिंग बॅग म्हणून वापरू शकता, किंवा जर तुम्हाला ही हँडबॅग म्हणून वापरायची आहे तर तुम्ही ही हँडबॅग म्हणून सुद्धा वापरू. छान आहे ना कलेक्शन, मला तर खूप आवडलं. आपण मगाशी ही जी ग्रीन बॅग बघितली, या ग्रीन बॅग मध्ये सुद्धा एक वेगळा कलर आहे. खूप छान आहे कलेक्शन, मला तर खूप आवडलंय. ओके, त्याबरोबरच ना आता आपण थोडं पुढे जाऊया, पुढे वळूया आणि बाकीचं कलेक्शन बघूया. त्याआधी ना मला हे दोन खूप युनिक बॅग्स इथे दिसत आहेत. तेराशे थर्टीन हंड्रेड मध्ये आपल्याला ही बॅग बघायला मिळते. काय सुंदर बॅग आहे आणि किती युनिक आहे, तुम्ही बघू शकता. ह्याच्यावर सगळे लेटर्स आहेत. त्याबरोबरच ही जी बॅग आहे ना ही सुद्धा खूप सुंदर आहे. Okay, same same wow, thirteen hundred मध्ये आपल्याला एवढ्या उत्तम विथ बॉक्स पॅकिंग आहे हा. म्हणजे तुम्ही बघू शकता इथे बॉक्स सुद्धा आहे आणि बॉक्स पॅकिंग सुद्धा बरोबरच आपल्याला ही बॅग इथे खरेदी करता येते. तुम्हाला अगदी मिनी साईज स्लिंग बॅग्स घ्यायच्या असतील तर त्यामध्ये सुद्धा आहे बघा, एक थोडीशी ऑफिस गोईंग व्हरायटी आहे, तर एक पार्टी वेअर व्हरायटी आहे. त्याबरोबरच असे छान वेगवेगळ्या स्टाईल्स मध्ये बघा, हे रफल पॅटर्न मध्ये सुद्धा ह्यांच्याकडे एक स्लिंग बॅग आहे. आणि या सगळे जे स्लिंग बॅग्स आहेत ना ते खूप ट्रेंडी, खूप स्टायलिश वाटतात आणि तुम्ही अनेक सेलिब्रिटीजना सुद्धा या स्लिंग बॅग्स यूज करताना बघितलंच असेल. सो बेसिकली हे सगळं कलेक्शन आहे ह्यांच्याकडे. प्लस खाली ना असे छान कार्टूनिक टोट बॅग्स सुद्धा आहेत. सो आता ना आपण ह्यांचं बाकीचं कलेक्शन एक्सप्लोअर करणार आहोत. खूप मोठं कलेक्शन आहे, तिथे सुद्धा भरपूर बॅग्स लावलेले आहेत आणि ते सगळेच आज आपण एक्सप्लोअर करतोय. सो पहिला प्रथम मला ही बॅग दिसलेली आहे आणि खूप सुंदर आहे, खूप बोहो स्टाईल मध्ये आहे. हे बघा, सेव्हन हंड्रेड पासून स्टार्टिंग आहे ह्याची. ओके, म्हणजे अशा बॅग्सची यांच्याकडे ते थाउजंड रुपीज पर्यंत. आता हे बघा, हे ना तुम्ही इझिली कोणत्या एथनिक वेअर वर सुद्धा कॅरी करू शकता. मुलींना ना युजली ऑफिस वेअर साठी बॅग्स खूप लागतात. म्हणजे मला सुद्धा अनेकदा प्रश्न पडलेला असतो की मी ऑफिसला कोणती बॅग घेऊन जाऊ ज्या बॅगेत सगळं काही सामान राहील. तर त्यासाठी ह्यांच्याकडे भरपूर व्हरायटी आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता मायकल कॉरसचे ड्यूप्स आहेत ह्यांच्याकडे आणि खूप मोठे आहेत. म्हणजे जर तुम्हाला साईज बघायची असेल तर ही साईज आहे त्याची. त्याबरोबरच ह्यांच्याकडे अजून मोठ्या मोठ्या बॅग सुद्धा आहेत. किती हेवी आणि किती स्टायलिश दिसते आणि ह्याच्यात इतकं सामान राहणार आहे. म्हणजे जर तुम्हाला ट्रॅव्हल साठी ही बॅग हवी असेल तर तुम्ही ट्रॅव्हल साठी सुद्धा युज करू शकता. इथे सुद्धा ना भरपूर आपल्याला शायनी कलेक्शन बघायला मिळतोय आणि ही सुद्धा बॅग खूप छान आहे. ती घातल्यावर किती स्टायलिश वाटते ते तुम्ही बघू शकता. घातल्यावर ती अजून उठून दिसते आपल्यावर आणि रोज गोल्ड कलर आहे तर अतिउत्तम आहे. नेक्स्ट इथे आहे छोटे छोटे वॉलेट्स. ओके, सो या वॉलेट्स मध्ये आहेत ना भरपूर कप्पे सुद्धा आहेत. ओके, तुमचे कार्ड्स ठेवायला किंवा चाव्या ठेवायला किंवा आपण म्हणतो तो पैसे ठेवायला सुद्धा. ओके, आणि असे थोडे मोठे वॉलेट सुद्धा आहेत, त्यामध्ये सुद्धा भरपूर व्हरायटी आहे. हे बघा, कलर व्हरायटी आहे, त्यानंतर पॅटर्न्स मध्ये आणि मटेरियल मध्ये सुद्धा आपल्याला भरपूर व्हरायटी बघायला मिळते. सो आता जे आपण बॅग्स बघितले ना ते थोडे कॅज्युअल होते, कॅज्युअल वेअरसाठी होते. पण आता जे आपण बॅग्स बघणार आहोत ते खूप फंकी आहेत, पार्टी वेअरसाठी आहेत आणि अगदी सेलिब्रिटीजचे फेवरेट्स आहेत. सो पहिली जी इथे बॅग आहे ती अशी राऊंड स्टाईल बॅग आहे. युजली आपण स्लिंग बॅग जे असतात ना ते थोड्या वेगळ्या पॅटर्न्स मध्ये असतात, पण ही जी बॅग आहे ना ती अगदी राऊंड स्टाईल मध्ये आहे. तुम्ही बघू शकता, कलर खूप सुंदर आहेत. अगदी सगळेच कलर्स यांच्याकडे आहेत जे मुलींना स्पेशली आवडतात. सुंदर टोट बॅग्स आहेत. त्याबरोबरच वरती ना वरती थोडे जॅझी बॅग्स सुद्धा आहेत. सिल्वर मध्ये आहे, मेटॅलिक सिल्वर, त्यानंतर गोल्ड मध्ये आहे. सो जसं आता आपण पुढे जातोय ना, म्हणजे ह्यांच्या दुकानातच आतमध्ये जातोय ना, तर आपल्याला एवढी भरमसाठ व्हरायटी बघायला मिळते. सो आपण सुरू करूया अशा छान छोट्या स्लिंग बॅग्स पासून. हे आपण क्लच म्हणून सुद्धा वापरू शकतो आणि ह्याच्या आतमध्ये बेल्ट सुद्धा येतो. सो तुम्हाला जर स्लिंग बॅग म्हणून वापरायची असेल तर तुम्ही स्लिंग बॅग म्हणून वापरू शकता, जर क्लच म्हणून वापरायची असेल तर क्लच म्हणून वापरू शकता. हे छोटे छोटे मेकअप पाउचेस सुद्धा आहेत त्यांच्याकडे. सो हे जे बॅग्स आहेत ना ह्यांच्या आतमध्ये एक स्लिंग सुद्धा आहे. सो हे बॅग्स आपल्याला इथे पडतील around eight hundred to thousand रुपीजच्या रेंजमध्ये. आणि पुढे जाऊन जेव्हा आपण बघतोय ना तेव्हा काय कमाल कलर्स आहेत, काय सुंदर व्हरायटी आहे. खूप सुंदर व्हरायटी आहे, खूप सुंदर कलर्स आहेत. ओके, वेगवेगळे पॅटर्न्स आहेत आणि हे सगळेच मायकल कॉरसचे ड्यूप्स आहेत. सगळेच नाहीत, हे लुई विटॉनचं आहे, कोचचं आहे, पण हे सगळे ड्यूप्स आहेत, First Copies आहेत. त्याबरोबरच ना ह्यांच्याकडे खूप युनिक कलेक्शन आहे. हे बघ, हे सगळेच बॅग जे मी तुम्हाला आता दाखवते ते दोन हजाराच्या वरती जाणार नाहीत. जसं मी तुम्हाला सांगितलं की ह्यांच्याकडे खूप युनिक कलेक्शन आहे बॅग्सचं. सो हे जे सगळेच आपण बॅग्स बघतोय ना ते अगदी युनिक आहेत. हे मार्केटमध्ये तुम्हाला सहजासहजी दिसणार नाहीत. ओके, कारण का ह्यांच्याकडे एक स्पेशल you know collection ह्यांचं आहे. स्वतः ती लोक बॅग्स बनवतात सुद्धा. आणि तुम्ही बघू शकता की खूप सुंदर कलेक्शन आहेत, खूप वेगवेगळे पॅटर्न्स आहेत. आणि थोडे जर तुम्हाला पर्सेस हवे असतील म्हणजे युजली कॅरी करायला, तर त्यासाठी खूप उत्तम कलेक्शन आहे. बघा, हातात धरल्यावरच हे इतके स्टायलिश वाटतात ना. आता हे जे सगळे बॅग्स आहेत ना हे सगळे अगदी प्रीमियम क्वालिटीचे आहेत आणि हे आपल्याला मला असं वाटतं दीड हजार ते तीन हजाराच्या रेंजमध्ये पडतील. ही जी बॅग आहे ती अडीच हजाराची आहे आणि आतमध्ये भरपूर स्पेसिंग आहे ह्याच्या. क्वालिटी उत्तमच आहे, नो डाऊट. हे बघा, सुंदर ब्लॉक कलर्स आहेत त्यांच्याकडे. आता हे ऑरेंज आहे तर हे इथे येलो आपल्याला बघायला मिळतंय. त्याबरोबरच ना हे बघ ब्लॅक अँड व्हाईट मध्ये सुद्धा मॅसिव्ह कलेक्शन आहे ह्यांच्याकडे आणि हे सगळे खूप ट्रेंडी आहेत. ओके, सो आपण हे युजली बाकीच्या मार्केटमध्ये किंवा बाकीच्या शॉप्समध्ये आपल्याला हे सगळे बॅग्स बघायला मिळत नाहीत, कारण का हे स्पेशली कुठून तरी इम्पोर्ट करतात. आणि ना तुम्ही बऱ्याच इन्फ्लुएन्सर्सना, ऍक्टर्सना सुद्धा इथून खरेदी करताना बघितलीच असेल, कारण का हे आहेतच एवढे कमाल बॅग्स. त्याबरोबरच ना तुम्ही बघू शकता की इथे वरती सुद्धा मॅसिव्ह कलेक्शन लावलेलं आहे. जर तुम्हाला अगदी पार्टी वेअरसाठी हवं असेल तर पार्टी वेअरसाठी सुद्धा इथे उत्तम कलेक्शन आहे. किती शायनी आहे ते तुम्ही बघू शकता. हे बॅग जरीही थोडे एक्सपेन्सिव्ह असले ना तरी खूप सुंदर आहेत, व्हरायटी भरपूर आहे ह्यांच्याकडे. त्याबरोबरच ना क्वालिटी तर अजून उत्तम आहे. आपण जेव्हा कधी खरेदी करतो ना तेव्हा आपण नेहमीच विचार करतो की आपल्याला या सगळ्या गोष्टी थोड्या कमी किमतीत मिळाल्या पाहिजे, पण त्याची क्वालिटी सुद्धा तेवढीच चांगली असली पाहिजे की नाही. म्हणून आपण थोडेसे जास्त पैसे टाकून जर आपण इथून खरंच you know थोड्या चांगल्या रेंजला जर शॉपिंग केली तर मला असं वाटतं की खूप अ, चांगले उत्तम रिझल्ट्स आपल्याला मिळतील, चांगले बॅग्स मिळतील जे वर्षानुवर्ष टिकतील. So yes, that's it for today. या दुकानाचं नाव आहे Firoz Bags आणि हे दुकान आहे इर्ला मार्केटला, विले पार्लेला. तुम्ही इथे येऊ शकता, इथून शॉपिंग करू शकता. आणि त्याबरोबरच ना जर तुम्ही स्टेशनवरून येतात, म्हणजे विलेपार्ले स्टेशनवरून येताय, तर अगदी फिफ्टीन मिनिट्सच्या वॉकिंग डिस्टन्सवर आहे. सो इथे नक्की व्हिजिट करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.